डॉक्टर तरुणीला गुंगीकारक ड्रिंक पाजून तिघांनी सामूहिक अत्याचार प्रकरणी आरोपींना 6 दिवसांची पोलीस कोठडी. सांगली शहरातील एका मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या भावी डॉक्टर तरुणीला गुंगीकारक ड्रिंक पाजून तिघांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना मंगळवारी रात्री वानलेसवाडी इथं राहणाऱ्या तिच्या मित्राच्या खोलीत घडली आहे. याची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी तातडीनं हालचाल करत 3 तरुणांना अटक केली होती. आज न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयानं 3 आरोपींना 6 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. यातील दोघे पीडित तरुणीच्या कॉलेजमध्येच शिकत असून तिसरा संशयित त्यांचा मित्र आहे. विनय विश्वास पाटील, वय वर्ष 22, राहणार महिपती निवास, अंत्रोळीकर नगर 1 भाग, सोलापूर शहर. सर्वज्ञ संतोष गायकवाड, वय वर्ष 20, राहणार F 605, Sargam Nanded city, Sinhagad road, Pune. Tanmay Sukumar Pednekar, वय वर्ष 21, राहणार 303 कासाली विया, अभयनगर, सांगली अशी अटक केलेल्यांची नावं आहेत.
हा सर.
विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीवर सामूहिक अत्याचार झाल्याबाबतची घटना उघडकीस आलेली आहे. सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाणेमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून त्यामध्ये 3 आरोपी असल्याचे नमूद आहे. त्या अनुषंगाने तात्काळ त्या 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. अटक केल्यानंतर सदर आरोपींपैकी 2 आरोपी हे तिचे वर्गमित्र असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने सहा दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून सदर गुन्ह्याचा तपास शीघ्रगतीने करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र लवकरात लवकर सादर करीत आहोत.
हे झाला बस.